बंद करते ना आता, सकाळपासून चालू आहे. स्मित खेळतो आहे बाहेर आणि मला आवरायचं आहे अजून. भाजीपाला निवडते मी आता. काही भाजीपाला ठेवला आहे आणि आता काही बाकी हा निवडायचा, पालेभाज्या आणि हे गवार वगैरे हे निवडून ठेवते. नमस्कार, मी कल्याणी, स्वागत करते तुमचं सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mi Ani Smit. तर सकाळचीच वेळ आहे अजून. मी स्वयंपाक वगैरे झाला, स्मितचे पप्पा ऑफिसला गेले, बाकीचे काम आवरले, भांडे वगैरे वगैरे, आणि भाजीपाला निवडायला बसले. आणि म्हणजे अजून काही थोडेफार कामं बाकी होते. तर स्मित खेळतो आहे गॅलरीमध्ये तिकडे. तर मी भाजीपाला निवडत बसले. दरवेळेला जेव्हा भाजीपाला मी घेऊन येते रात्री उशीर होतो, कारण की उशिरा जातो ना भाजीपाला आणायला, मग तिकडनं येतानाच उशीर होऊन जातो, 9 वाजून जातात. मग जेवणं वगैरे करायचे असतं, तर मी पालेभाज्या वगैरे ना फ्रीजमध्ये ठेवून देते आणि बाकीचा भाजीपाला तसंच असतो पिशव्यांमध्ये, म्हणजे निवडत नाही, तसंच ठेवते मी. म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी निवडत असते दुपारी. तर आत्ता काय झालं की जे अळूचे पानं आहे ना ते थोडेसे लगेच पिवळसर रंग आला त्यांना, दिसत असेल तुम्हाला पानं, तर मी ते विसरून गेले ते फ्रीजमध्ये ठेवायचं, मग ते लगेच आजच्या आजच करून टाकावं लागेल असं आहे. तर मग ते पालेभाज्या निवडायलाच मग भरपूर त्रास होतो, जर का त्या बाहेरच राहून गेल्या तर खराब होऊन जातात. तर आता काही ठेवलं, म्हणजे काल जो भाजीपाला आणला ना तो मी ठेवायचंच विसरून गेले. पिशव्या मी किचनमध्ये ठेवल्या, पण ते फ्रीजमध्ये लक्षात नाही राहिलं, कारण की उशीर झाला होता जेवणं वगैरे करायला. स्मितला खाली घेऊन गेले चक्कर मारायला, तर मग ते ठेवायचं राहून गेलं. मग आता निवडते आहे. तर जास्त पालेभाज्या तर नव्हत्या, फक्त कोथिंबीर, पालकाची भाजी आणि अळूची पानं. तर अळूची पानंच पिवळी झाली फक्त, बाकी म्हणजे ठीक होतं, थोडं फक्त सुकल्यासारखं झालं, पण पिवळं वगैरे रंग नाही आलेला. तर अशा पद्धतीने तर चहाचा कप ठेवते मी, कारण की स्मितचे पप्पा ऑफिसला गेले, त्यांच्यातलं थोडासा चहा आज उरलेला होता. आज खूप दिवसानंतर थोडासा पिले, पण तोही मला आवडला नाही, म्हणजे आवडला नाहीच तो, कारण की आता बराच वेळ झालेला होता आणि म्हणून मग मी तो 2-3 घोट पिले आणि पुन्हा ठेवून दिला. आता घंटागाडी येत होती, त्याच्यामुळं मी आता उरलेला कचरा घाई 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 थोडंसं पालेभाज्या निवडत होते, कारण की तो कचरा मला फेकायचा होता घंटागाडीमध्ये. हो देणार. भाजी निवडत बसले आणि खूप उशीर झाला मला. एकदा सगळा कचरा भाजीचा वगैरे हो देते, घंटागाडीत टाकला.
आणि खूप जास्त भूक लागून गेली मला आता. स्मितचं जेवण झालं तरी मागतोय आता. हो देणार तुला. स्मितने भाजी पोळी खाल्ली आणि मी रात्रीचा भात होता फ्रीजमध्ये ठेवलेला, आता गरम केला आणि खिचडी आहे. हो खिचडी, खिचडी नाही, ही साबुदाण्याची खिचडी, थोडंसं शेंगदाण्याची आमटी. हो, आणि याच्यामध्ये भात परतून घेतला, फक्त लाल तिखट आणि जिरं घातलं, तेल. हो तुला हे खायचं देते. असं खाली असं डोंगरासारखं. आता मी हा काढलेला आहे, सकाळपासून मी फ्रीज बंद केला, आता दुपार होऊन गेलेली आहे. आणि असा बर्फ, खूप बर्फ साचतोय. आणि खालीसुद्धा आता हे खालचं आहे ना, हे बघा, हे याच्या खाली हा बघा, हे पण कमी झालं नाही तर हे पण आता हा खालचा जो ड्रॉवर असतो ना मेन फ्रीजरचा इथला खालचा, तर इथं पण असा सगळा बर्फ येतो, डोंगरची डोंगर येतो बर्फाचा. काय झालं माहीत नाही, एवढा का बर्फ येतोय आणि निघत पण नाही. आता जर का आता हे सगळं पाणी फ्रीजच्या मागच्या कप्प्यामध्ये जमा होणार आणि सकाळी मी हे बटन प्रेस करून दिलेलं आहे, त्याच्यामुळे आता बर्फ वितळून जाणार. आवाज पण येतोय, म्हणजे पाठीमागं भरलं आणि आता ते पाणी सगळं असं इथून खाली सगळं इकडे. आता इतका त्रास होतो ना, हे सगळं पाणी हे सगळं काढावं लागतं, सगळं इकडे फ्रीजच्या आजूबाजूला सगळीकडे पाणी पाणी येतं. खूप जास्त त्रास होतो हे सगळं साफ करण्यासाठी, प्रत्येक वेळच आहे असं. लिंबू सरबत, एक लिंबू घेतला, पाण्यात साखर वितळून घेतली अगोदर आणि बर्फाचे तुकडे टाकते. ऊन बघा किती येतं इथे, हे पूर्ण ऊन असं. स्मित झोपला आहे आणि मी झोप नाही लागत आहे. मी आता जे छोटे मोठे काम आहे ना ते करते आणि थोडंसं सरबत करून पिते. आज आहे नेक्स्ट डे आणि काल संध्याकाळी जे आम्ही बाहेर गेलो होतो तर अचानक ठरलेलं, स्मितचे पप्पा घरी आल्यानंतर अचानक बोलले की जायचं आहे बाहेर आणि पटकन आवर असं. मग मी घाईघाई स्वयंपाक वगैरे अर्धा बाकी होता तर मी पटकन करून घेतला. स्मितला थोडासा जेवला, अर्ध जीव घातला आणि मग पटकन गेलो, कारण की यायला उशीर होणार होता. पुन्हा जर का त्याला भूक लागली तर मग तो थांबणार नाही, रडेल, चिडचिड करेल वगैरे, म्हणून मग त्याला थोडं जेवू घातलं. मग आल्यानंतर पुन्हा जेवला तो. तर ऑफिसहून आल्यानंतर सांगितलं की लवकर आवर जायचं आहे असं. तर स्मितला टिफिन आणायचा होता. त्याची स्कूल आता सुरू होणार आहे आणि त्याला स्कूलमध्ये मागच्या वर्षी मी त्याला टिफिन नव्हतं देत, कारण घरीच तो जेवण करून जायचा आणि दिला तर छोटे मोठा खाऊ, फळं किंवा असं काही पण खाऊ द्यायचे मी. तर तो त्या गोष्टी खातच नसायचा, कारण की सकाळी त्याचं पोटभर जेवण होतं आणि मग दुपारी तो जेवत नसायचा. मग घरी आल्यानंतर तो 4 वाजता पुन्हा भाजीपोळी खायचा. तर त्याला ह्या वेळेला आता भाजीपोळीच डब्याला द्यायची आणि त्याची भाजी सुकी वगैरे भाजी तो खात नसतो ना, म्हणून मग लीक प्रूफ डबा पाहिजे होता, ज्याच्यामध्ये लिक्विड भाजी वगैरे देता येईल, सांडणार नाही त्याच्या बॅगमध्ये वगैरे. कारण की आता त्याला रिक्षानेच पाठवायचं आहे. स्कूलची रिक्षा व्हॅन वगैरे आहे ती तर गाड्या, तर मग तिथल्या टीचर पण असतात रिक्षामध्ये, त्याला खूप जास्त आवडतं, तर त्याचं ती पण इच्छा पूर्ण होईल रोज रिक्षाने येणं जाणं. 5 मिनिटाच्याच अंतरावर आहे त्याची स्कूल, खूप जवळ आहे, पण पायी नाही जाऊ शकत एवढ्या अंतरावर आणि मी गाडीवर सोडू शकत नाही, कारण की मला गाडी चालवणं बंद केलेलं आहे डॉक्टरने. आणि डॉक्टरनी म्हणण्यापेक्षा मी चालवली तर मला त्रास खूप होणार आहे, कारण की मी जेव्हा आम्ही बाहेर जातो, मी पाठीमागेच बसलेले असते गाडीवरती, तरी पण जेव्हा गाडी प्लेन जरी रस्ता असला ना तरी पण थोडं थोडं व्हायब्रेशन होतंच ना गाडीवर, ते सुद्धा मला सहन होत नाही. लगेच ते हे सगळं आतलं दुखायला लागून जातं मणक्याचं, तेही मला सहन होत नाही. पण मग कधी कधी जावं लागतं, तर मग हळूहळू चालवतात स्मितचे पप्पा गाडी. तर मग असं चालू आहे, त्याच्यामुळे मी त्याला सोडवू शकत नाही, आणू शकत नाही काही दिवस, थोडं मला बरं वाटेपर्यंत. तर बघूया रिक्षाने किती रिस्पॉन्स देतो वगैरे, व्यवस्थित जातो येतो की नाही, किंवा बघूया आता काय होतं काही नाही, नाही तर मग पुढचा काय पर्याय शोधूया. तर रिक्षानेच पाठवायचं आहे, त्याच्यामुळे कसं आहे की रिक्षाने जाणार म्हणजे तो अर्धा तास अगोदरच स्कूलमध्ये घरून निघणार आणि सुटल्यानंतर पण अर्धा तास उशिरा येणार, म्हणजे 1 तास त्याचा अजून म्हणजे स्कूलच्या वेळेमध्ये ॲड होणार आहे. कारण की मग ते 2-3 मुले घेत घेत जाणार, तो वेळ जातो आणि सोडवण्यासाठी पण बाकीची मुलं सोडवत सोडवत असे येणार. आमच्याच एरियामधले मुलं असणार, कारण की रिक्षामध्ये जवळजवळचे जी मुलं आहेत ते सोडतात शक्यतो. तर बघू आता काय होतं काय नाही. म्हणून त्याला टिफिन द्यायचा आहे की आता जास्त वेळ जाईल आणि त्याला स्कूलमध्ये जेवणाची पण सवय लागली पाहिजे, म्हणून आता त्याला भाजीपोळीचा टिफिन द्यायचा आहे. म्हणून लिक्विड भाजी त्याच्यामध्ये असेल तर लीक प्रूफ पाहिजे होता, म्हणून डबा आणायला गेलेलो.
आणि बऱ्याचशा गोष्टी थोड्याफार म्हणजे घ्यायच्या पण होत्या आणि त्या पण आणल्या. तर असं झालं. तर काय झालं की मग एकदा संध्याकाळी बाहेर गेलं की घरी यायला उशीरच होतो, म्हणजे बराच उशीर होतो घरी येण्यासाठी. आणि मग जेवणाला पण उशीर होतो. मी स्वयंपाक तर पूर्णच करून गेलेले होते, कारण की आता माहीत झालं एकदा घराच्या बाहेर गेलं की येण्यासाठी उशीर होतो. मग यायला उशीर झाला. मग स्मितला औषधं पण द्यायचे असतात, मग जेवणं वगैरे केले. आणि असं बाहेर फिरून वगैरे आल्यानंतर थोडं थकवा आल्यासारखंच होतं. मग काही नाही, मग जेवणं वगैरे केले बस. मग स्मितला खाली मी रात्री फिरायला घेऊन गेले थोडंसं, म्हणजे चक्कर तर नाही मारली मी त्याला, थोडंसं फक्त जे खाली मुलं खेळतात ना ते त्याला गंमत वगैरे दाखवली आणि थोडा वेळ बसले खाली मंदिराच्या तिथं वगैरे. तर अशा पद्धतीने कालचा हा व्हिडिओ मी थांबवते. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. छान छान कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आठवणीने आणि बघत चला नवीन नवीन व्हिडिओ जे मी रोज अपलोड करत असते. एखादा दिवस फक्त मध्ये मध्ये असं होतो, गॅप होतो, पण डेलीचे व्हिडिओज असतात. तर छान छान कॉमेंट करत जा, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर परत पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.